नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आता उन्हाळा चालू झालेला आहे. उन्हाळ्यात भरपूर प्रमाणात आंबे मिळतात, वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या जातीचे आंबे मिळतात. तर आज आंब्याचा मिक्सरचा वापर न करता पुरणयंत्राचा वापर करून आमरस कसे करतात ते आज आपण पाहणार आहोत. आमरस करण्यासाठी मी 4 हापूस आंबे घेतलेले आहेत. आता हे मी स्वच्छ धुवून घेते, का तर ह्याला औषध वगैरे मारलेले असते, त्यामुळे हे मी स्वच्छ धुवून घेणार आहे. तर हे 4 आंबे घेतलेले आहेत मी, 4 हापूस आंबे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ह्या आंब्याचं हे देठा हा भाग आहे ना, हा देठाकडचा भाग हा मी सुरीने कापून घेते, सुरीने कट करून घेते. त्यानंतर हे वरची सालही मी सुरीने कापून घेते. तर हे आंबा मी एका देठाकडच्या बाजूला कट करून घेते आणि हे वरची सालही मी कट करून घेते सुरीनं. त्यानंतर बारीक तुकडे करून आपण मिक्सरचा वापर न करता आमरस बनवणार आहोत. सर्व आंब्यांचं मी हे वरची साल काढून घेते. आंब्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत. आता ह्याचे बारीक तुकडे, ह्याच्यातील आतील हे गर सर्व मी सुरीने कट करून घेते आणि आतील जो कोई असते ते सेपरेट करून घेते. एकदम बारीक तुकडे असे करून घेते. ह्या आंब्याच्या साली काढून ते त्याचा गर वेगळा केलेला आहे आणि कोई सेपरेट केलेला आहे आणि गराचे आपण सुरीने बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे मी आमरस हे मिक्सरचा वापर न करता करणार आहे. मिक्सरचा वापर केल्यामुळे जर मेटलच्या आंब्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, जर ते मेटलच्या संपर्कात आले तर ते आमरस काळे पडण्याची शक्यता असते, त्यामुळे शक्यतो मिक्सरचा वापर करू नका. आता मी पुरणयंत्राचे चाळण घेऊन त्यामध्ये मी हे करणार आहे, आमरस करून घेणार आहे. रस काढण्यासाठी मी हे काचेचं बाउल घेतलेलं आहे. काचेचं किंवा फायबरचं किंवा प्लॅस्टिकचे भांडं वापरू शकता. ॲल्युमिनियम, मेटल किंवा पितळे कुठल्याही मेटलची भांडी वापरू नका. त्या मेटल हे ॲसिडच्या संपर्कात आल्यामुळे ते आमरस काळे पडण्याची शक्यता असते. त्यामुळे मी हे फायबर किंवा काचेचं भांडं घेऊ शकता. आणि त्यावर ही पुरण वाटायची चाळण घेतलेली आहे. आता ह्यातील आपण जे आपण आंब्याचे जे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत ते ह्यामध्ये घालून आपण एका वाटीनं हे चोळून घ्यायचं आहे, म्हणजे रस एकदम स्मूथ असं रस खाली पडेल. आता मी हे वाटीने असं चोळून घेणार आहे. आमरस तयार झालेला आहे, एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे, एकदम दाटसर असं टेक्स्चर आलेलं आहे. आता ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घालते. मीठ आणि 4 चमचे साखर घालते, का तर हे हापूस आंबे मुळातच गोड असतात, त्यामुळे जास्त साखर घालायची आवश्यकता नाही. त्यामुळे मी 4 चमचे साखर घालते आणि हे सर्व मिक्स करून हे फ्रीजमध्ये गार होण्यास ठेवते हे मी आमरस. यामध्ये थोडंसं वेलची पावडर घालते. वेलची पावडर घालून मिक्स करून घेते सर्व आणि हे फ्रीजमध्ये गार करायला ठेवते. आपण आमरस काळं पडू नये म्हणून हे फायबर किंवा प्लॅस्टिक किंवा काचेचं भांडं वापरू शकता. जर आपण ॲल्युमिनियम, पितळ आणि मेटलचं जर कुठल्याही मेटलचं जर भांडं वापरलं तर हे आमरस काळं पडतं, त्यामुळे हे फायबरचं भांडं वापरलेलं आहे मी.
आमरस तयार झालेला आहे. ड्रायफ्रूट्सने मी ते सजवलेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.